भूतकाळ सतत डोक्यात ठेवला तर आपण आपला वर्तमान काळ बिघडवत असतो. म्हणून जुन्या झालेल्या चुका विसरून पुन्हा नव्याने कामाला लागलं पाहिजे. अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जी आपल्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखू शकेल: हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. झोपाळा जेवढा मागे जाईल तेवढाच तो पुढे देखील येईल. अगदी तसंच सुख आणि दुःख जीवनात अगदी बरोबर येतात. तुमचा झोपाळा मागे गेला म्हणून घाबरू नका, तो पुढेही तितकाच जाईल. जे लोक तुम्हाला पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठीच राहणार आणि तुम्हाला फेमस करणार, त्यांची लायकीच ती आहे हे समजून सोडून द्या. राग हा माणसाचा कितीही मोठा शत्रू असला तरी तो योग्य वेळी आलाच पाहिजे, नाहीतर लोक राग न आल्याचा फायदा घेतात. सर्वच प्रश्न सोडवले की सुटत नाही, काही प्रश्न सोडून दिले की ते आपोआप सुटतात. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करेल. विचार बदला, आयुष्य बदलेल. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलो नाहीये. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो तर रिकामा खिसा जगातील माणसं दाखवतो. आयुष्यात यश मिळते तेव्हा कळते की आपण कोण आहोत आणि अपयशी होतो तेव्हा कळतं की आपले कोण आहे. आयुष्यात कोणतीच गोष्ट कायमची नसते, एकतर तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. ज्ञानाने, मनाने अन मानाने इतके मोठे व्हा की भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघूनच समजेल. स्वतःचे ध्येय पूर्ण करण्यासाठी पेटून उठायला शिका, नाहीतर समोरचा व्यक्ती त्याचे ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला धूर बनून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.